प्रथमतः Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 20 पासून तर मानक क्रमांक 24 पर्यंत शाळेला कोणत्या पुराव्यांची आवश्यकता असेल त्याविषयी माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपण मानक क्रमांक 20 या ठिकाणी क्लिक करूया. त्या अंतर्गत सर्वात पहिले स्तर आहे, त्यासाठी पुरावा म्हणून आपल्याला मूल्य शिक्षणासाठी राबवलेले उपक्रम यांच्या नोंदी आणि फोटो यांची आवश्यकता असेल. फॉर एक्झाम्पल म्हणून आपल्या शाळेमध्ये राबवला गेलेला परिपाठ हा एक मूल्य शिक्षणासाठी सर्वात चांगला उपक्रम आहे. नियमित प्रत्येक शाळेमध्ये राबवला जातो. परिपाठामध्ये कोणकोणते मूल्य आपण रुजवतो, कशा पद्धतीने रुजवतो त्याच्या नोंदी घ्या आणि या ठिकाणी आपण अपलोड करू शकता. त्यानंतर स्तर क्रमांक 2, मूल्य शिक्षणासाठी आपण समाजात आतापर्यंत कोणकोणते उपक्रम घेतले ते सर्व उपक्रमांच्या नोंदी आणि फोटो इथं अपलोड करायचे. फॉर एक्झाम्पल सांस्कृतिक कार्यक्रम घेतो आपण, त्यानंतर संस्कार वर्ग, जनजागृती कार्यक्रम, मोठ्यांचा आदर करणे, लोकांना मदत करणे इत्यादी उपक्रम. आपल्या शाळेतले विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून गावामध्ये कार्यक्रमामध्ये लोकांना मदत करतात, सहकार्य करतात इत्यादी कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये राबवले असेल तर त्यांच्या नोंदी, त्यांचे फोटो आपण इथं अपलोड करू शकतो. त्यानंतर या अंतर्गत स्तर क्रमांक 3, आपली शाळा ज्या परिसरात आहे त्या परिसरामध्ये विविध सण, उत्सव, स्थानिक कार्यक्रम, स्थानिक दिनविशेष यासंबंधी आपण शाळेने जे कार्यक्रम घेतले असतील त्यांचे फोटो, त्यांच्या नोंदी आपल्याला या ठिकाणी अपलोड करायच्या. फॉर एक्झाम्पल म्हणून बहुतेक शाळांमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम होतो. त्यानंतर स्तर क्रमांक 4, या स्तरमध्ये 3 पॉईंट दिलेले आहेत. त्या 3 पॉईंट अंतर्गत आपण कोणते पुरावे अपलोड करू शकतो. शाळेत समाज सहभागाचे पुरावे, लोकसहभागातून विद्यार्थ्यांच्या हितासाठी घेतलेले निर्णय इत्यादी फोटो. थोडक्यात म्हणजे शाळा आणि गाव किंवा पालक यांच्या एकत्र सहकार्याने शाळेसाठी काही निर्णय घेतले जातात, लोकवर्गणीतनं काही वस्तू तयार केली जाते, विद्यार्थ्यांच्या हितासाठी काही निर्णय घेतले जातात. असे ज्या गोष्टी असतील त्यांचे फोटो, त्यांच्या नोंदी इथे आपण अपलोड करायचे. त्यानंतर आता मानक क्रमांक 21 या ठिकाणी क्लिक करूया. त्या अंतर्गत सर्वात पहिला स्तर आहे, सर्व शिक्षकांना भारतीय संस्कृतीचा वारसा, सभ्यता आणि नैतिकता यांचे पुरेसे ज्ञान आहे का? यासाठी भारतीय संस्कृतीचा वारसा, सभ्यता आणि नैतिकता यांना प्रोत्साहन देणारी शाळेने कोणकोणते उपक्रम, कार्यक्रम घेतलेले आहेत याचे फोटो, याच्या नोंदी आपल्याला अपलोड कराव्या लागतील. आता एक लक्षात घ्या, या प्रत्येक मानकामध्ये कुठं ना कुठं उपक्रमाचे आणि कार्यक्रमाचे फोटो आहेत. म्हणजे प्रत्येक शाळा वर्षभर भरपूर कार्यक्रम आयोजित करतोय. त्यापैकी आता आपल्याला लॉजिकली विचार करायचा आहे की कोणत्या कार्यक्रमासाठी कोणते फोटो आपण इथं अपलोड करू शकतो, याच्यासह संबंध आपण जोडायचा. मी प्रत्येक स्तरावर त्या कार्यक्रमाचे स्पष्टीकरण देते. आपल्या शाळेमध्ये ते कार्यक्रम कोणत्या स्पष्टीकरणासाठी मॅच होत आहेत त्या स्तरावर तो फोटो आपण अपलोड करून द्यायचा. बस एवढी गोष्ट आहे महत्त्वाची.
त्यानंतर स्तर क्रमांक 2, यासाठी आपल्या शाळेचे वर्गाचे वर्षभराचे नियोजन किंवा मासिक नियोजन, घटक नियोजन जे असेल ते आपण इथं अपलोड करू शकतात. कारण की अभ्यासक्रममध्ये सर्व मूल्ये अंतर्भूत असतात. ते मूल्ये आपण कशा पद्धतीने वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांना पाठाद्वारे किंवा अध्ययन अनुभवाद्वारे शिकवतो त्यासाठी आपल्याला हे नियोजन देणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 3, भारतीय ज्ञानासंदर्भात आयोजित कार्यक्रम, विद्यार्थी सहभागाचा फोटो. आता आपल्या शाळेमध्ये इतर देशांची संस्कृती, आपल्या देशाची संस्कृती या संदर्भात कार्यक्रम जे आपण घेतो त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असेल तो फोटो, ती नोंद इथं आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर जो पुढचा पॉईंट दिलेला आहे त्यांनी एक भारत श्रेष्ठ भारत अंतर्गत विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत का, या अंतर्गत काही कार्यक्रम असतील तर आपण त्याचे फोटो अपलोड करा. त्यानंतर स्तर क्रमांक 4, त्या अंतर्गत प्राणीमात्रावर प्रेम, दया या विषयामध्ये जाणीव निर्माण झाली पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये, असे उपक्रम, असे फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर शाळा काय करतात, चांगलं काम विद्यार्थी करतील तर त्यांना बक्षीस देतात, प्रोत्साहन देतात, प्रशस्तीपत्रक देतात. असे प्रशस्तीपत्र विद्यार्थ्यांना आपण दिले असेल प्राणीमात्रावर दया करताना किंवा इतर काम करताना तर त्याचे फोटोसुद्धा इथं आपण अपलोड करू शकतो. ओके, आता मानक क्रमांक 22 या ठिकाणी क्लिक करूया. त्यातील सर्वात पहिला स्तर आहे शाळेत सर्व विद्यार्थ्यांचे आकारिक व संकलिक मूल्यमापन केले जाते का. या ठिकाणी स्तर क्रमांक 1 मध्ये आपल्या प्रत्येक वर्गाचे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदी किंवा ती नोंदवही आपण थोडक्यात PDF स्वरूपामध्ये इथं अपलोड करू शकता. त्यानंतर स्तर क्रमांक 2, विद्यार्थ्यांचे मूल्यमापन झाल्यावर विद्यार्थी तसेच पालकांना प्रगतीबाबत अवगत केले जाते का. तर इथं बघा, स्तर क्रमांक 1 मध्ये काही शाळा फक्त मूल्यमापन करतात, त्यानंतर काही शाळा मूल्यमापनही करतात, त्याचबरोबर मूल्यमापनामध्ये निदर्शनास आलेल्या गोष्टी विद्यार्थ्यांना सुधारणात्मक गोष्टी पालकांच्या निदर्शनास आणून देतात. मग अशा शाळांनी स्तर क्रमांक 2 सिलेक्ट करावं. त्यासाठी पुरावा म्हणून ज्या कृतीमार्फत प्रगती सुधारणा ही पालकांना कळते विद्यार्थ्यांची, त्या सर्व नोंदी, मग उदाहरण म्हणून पालक भेट रजिस्टर, त्यानंतर आपलं प्रगती पुस्तक इत्यादी सर्व पुरावे आपण इथं अपलोड करायचे. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, काही शाळा फक्त मूल्यमापन करतात तर त्या स्तर क्रमांक 1 मध्ये असतील. त्यानंतर काही शाळा त्या पुढील कृती करतात, मूल्यमापनही करतात, त्यानंतर पालकांना त्यासंबंधी अवेअरनेस म्हणजे जागृती करतात की विद्यार्थ्यांचे शैक्षणिक गुणवत्ता किती आहे. अशा शाळा स्तर क्रमांक 2 मध्ये असतील. त्यानंतर ज्या शाळा वरील दोन्ही बाबी करतात, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनही करतात, पालकांना सर्व माहिती देतात त्याबद्दल विद्यार्थ्यांची, आणि जे विद्यार्थी अभ्यासामध्ये कमी असतील त्यांची संपादन पातळी वाढवण्यासाठी विशिष्ट कृती आराखडा तयार करतात. असा कृती आराखडा कार्यक्रम जी शाळा राबवत असेल ती स्तर क्रमांक 3 मध्ये असेल. ओके, या माध्यमातून आपल्याला कळालं असेल की कोणत्या शाळेने कोणता स्तर कशा पद्धतीने सिलेक्ट करावं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृती कार्यक्रम, कृती आराखडा म्हणजे काय? एखादे विद्यार्थी अभ्यासामध्ये इतर विद्यार्थ्यांपेक्षा मागं असतात, म्हणजे थोडक्यात काही क्षमता त्यांना प्राप्त नसतात. मग त्या विद्यार्थ्यांना रेग्युलर अभ्यासक्रम तर शिकवायचाच आहे, त्याचबरोबर त्यांना 1 महिन्यासाठी किंवा 2 महिन्यासाठी त्यांचा एक कृती कार्यक्रम तयार करायचा आहे. प्रत्येक दिवशी त्यांना एक्स्ट्रा कोणता घटक शिकवायचा आहे, काही अतिरिक्त पूरक मार्गदर्शन द्यावं लागेल. मग अशा वेळेस प्रत्येक दिवसाचे जे नियोजन असतं, आज या तारखेला हे शिकवायचे, उद्या या तारखेला हा सराव घ्यायचा आहे, परवा या तारखेला असा सराव घ्यायचा आहे, असा एकत्रित 1 महिन्याचा किंवा 2 महिन्याचा जो कार्यक्रम असतो त्याला कृती आराखडा असं म्हणतात. ओके, मी तो सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. भरपूर PDF मी आपल्या चॅनलवर अपलोड केला. ज्यांनी सबस्क्राईब केलं होतं त्यांना जवळपास आतापर्यंत जेवढे मानकं आपण पाहिले त्यातील ज्या PDFची आवश्यकता होती पुरावा म्हणून ठेवण्याची ते सर्व मी अपलोड केलेले आहेत. मग ज्या शाळा पूरक अध्यापन करत असतील अशा विद्यार्थ्यांसाठी कृती आराखडा तयार करत असतील तर त्यांनी तो आराखडा अपलोड करावा, त्यांनी त्या तासिकांचे नियोजन या ठिकाणी अपलोड करावे. त्यानंतर स्तर क्रमांक 4, स्तर क्रमांक 4 मध्ये इथं भरपूर पॉईंट आहेत. त्या अंतर्गत आपल्या शाळेमध्ये नॅश एक्झाम घेत असणार, स्लॅश एक्झाम घेत असणार तर त्यांचे पुरावे अपलोड करायचे आहेत, त्यांचे गोषवारे, ते सर्व त्यांचे जो नियोजन असेल आपलं परीक्षेचं ते सुद्धा आपण इथं अपलोड करू शकतात. त्यानंतर शाळा कोणत्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून विद्यार्थ्यांना शिकवतं, प्रोजेक्टर, त्यानंतर टॅब असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समग्र प्रगती पत्रक आणि विद्यार्थी संचिका. त्यानंतर मित्रांनो स्तर क्रमांक 23 या ठिकाणी क्लिक करूया. त्यानंतर पहिलं स्तर आहे मित्रांनो, शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांना सहयोगी आणि स्वयंमूल्यांकन तंत्र माहीत आहे. तर यासाठी स्तर क्रमांक 1 मध्ये सहयोगी आणि स्वमूल्यमापन या संबंधामध्ये आपले जे ट्रेनिंग झालं असेल त्या ट्रेनिंगचे पुरावे, आपले जेवढे शिक्षकांचे झालं असेल तेवढ्या शिक्षकांचे पुरावे इथं अपलोड करायचे. त्यानंतर स्तर क्रमांक 2 या अंतर्गत वर्गाचे पाठ नियोजन, शिक्षकाची दैनंदिनी इत्यादी आपण अपलोड करू शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक 3, स्तर क्रमांक 3 मध्ये विद्यार्थी समवयस्कांच्या मूल्यांकावर सकारात्मक आणि विधायक अभिप्राय देतात. आता समवयस्क जे मुलं असतात ते मूल्यांकन करतात. थोडक्यात याचा अर्थ होतो की आपल्या शाळेमध्ये गट कार्य पद्धतीने किंवा एकत्र विद्यार्थी येऊन काही प्रोजेक्ट करतात, काही विषयावर डिस्कशन करतात, मग ते एकमेकांचे निरीक्षण करतात, एकमेकांच्या चुका शोधून परत त्यावर चर्चा करून सकारात्मक गोष्टी स्वतःमध्ये बदल स्वरूपामध्ये घडवून आणतात. अशा गोष्टी सर्व विद्यार्थी पॉझिटिव्हली घेतात का याविषयी इथं आपल्याला पुरावा अपलोड करायचा आहे.
म्हणून शाळेमध्ये विद्यार्थी प्रोजेक्ट बनवताना एकत्र असताना जे कामं करतात त्याचे फोटो अपलोड करा, गट कार्य दिलं असेल त्याचे फोटो अपलोड करा, एकत्र नियोजन करून काही उपक्रम काही कार्यक्रम राबवत असेल तर त्याचे फोटोसुद्धा इथं अपलोड करू शकतात. त्यानंतर स्तर क्रमांक 4, यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे जे समग्र प्रगती पत्रक आहे HPC, यात ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे त्या गोष्टींचे PDF आपल्याला या ठिकाणी सुद्धा अपलोड करावं लागेल. थोडक्यात म्हणजे विद्यार्थ्यांचे समग्र प्रगती पत्रक असेल तर आपल्याला स्तर क्रमांक 4 आपल्याला सिलेक्ट करता येईल आणि तिथं प्रूफ म्हणून सुद्धा आपण ते अपलोड करू शकतो. त्यानंतर मानक क्रमांक 24, या अंतर्गत पुरावा म्हणून प्रत्येक वर्गामध्ये अध्ययन निष्पत्ती लावलेली आहे का त्याचा फोटो अपलोड करावा लागणार आहे. 1 ते 5 मानकं जे पाहिले त्यात सुद्धा अध्ययन निष्पत्ती वर्गामध्ये लावलेली काही विचारण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत भरपूर मानकांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळेमध्ये अध्ययन निष्पत्ती प्रत्येक वर्गात असणं आवश्यक आहे, विषयानुसार आणि इयत्तेनुसार. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याचे समग्र प्रगती पुस्तक हे सुद्धा असणं आवश्यक आहे. त्यानंतर यातील पुढील पॉईंट आहे राष्ट्रीय आविष्कार अभियान हेतू आणि उद्दिष्ट याबाबत शाळा शिक्षकांसाठी जागृती कार्यक्रम आयोजित करते का. आता राष्ट्रीय आविष्कार अभियान या अंतर्गत आपण काही कार्यक्रम घेतले असेल शाळेमध्ये तर आपल्याला माहिती असेल, आपल्याला जाणीव असते आपल्या शाळेमध्ये, त्या संदर्भामध्ये आपण पुरावे अपलोड करायचे. राष्ट्रीय आविष्कार अभियान काय या संबंधी मी 1 ते 2 मिनिटाचा स्पेशल व्हिडिओ तयार करेल आपल्याला माहितीसाठी. याचे उद्दिष्ट काय आहे, कशा पद्धतीने राबवली जाते आणि नेमकं हे कधी तयार झालं होतं, कशासाठी तयार झालेलं आहे. ओके, पुढचा व्हिडिओ 100% आपण तयार करू या विषयावर. त्यानंतर स्तर क्रमांक 2, स्तर क्रमांक 2 साठी आपण पाठ टाचनचा नमुना किंवा गणित विज्ञान विषयाचे वार्षिक नियोजन, घटक नियोजन किंवा विज्ञान आणि गणित विषयासाठी विद्यार्थ्यांना वर्षभरामध्ये कधी प्रयोग घेणार आहे, प्रयोगशाळेमध्ये कोणकोणत्या कृती करायच्या यासाठी जे नियोजन असतं ते सुद्धा आपण इथं अपलोड करू शकतो. त्यानंतर मग स्तर क्रमांक 3, स्तर क्रमांक 3 मध्ये वैज्ञानिक वृत्तीला प्रोत्साहन देणारे कृती कार्यक्रम. आपण शाळेमध्ये विज्ञान दिवस साजरा करत असो किंवा मग शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवत असतो त्याचे फोटो, विज्ञान प्रदर्शनमध्ये विद्यार्थी सहभागी होतात त्याचे फोटो. आणि त्यानंतर स्तर क्रमांक 4, या स्तर क्रमांक 4 मध्ये पुरावा म्हणून विद्यार्थ्यांचे विज्ञान गणितवर आधारित प्रकल्पाची यादी. थोडक्यात आपले गणित विज्ञानवर आपण विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या कृती दिलेल्या आहेत, कोणकोणते प्रयोग केलेले आहेत, काही त्यांना प्रकल्प दिले असतील तर त्यांचे फोटो यादी, गणित विज्ञान क्लब स्थापन केलं असेल का. थोडक्यात आपल्या शाळांमध्ये आपण काय स्थापन करतो, समित्या. मग विज्ञान समिती, गणित समिती स्थापन केली असेल तर आपण लिहू शकतो, नसेल तर आपण समिती तयारही करू शकतो. ओके, यात सर्वात शेवटचा पॉईंट येतो म्हणजे हॅकथॉन्स. हॅकथॉन्स इत्यादीमध्ये जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय विज्ञान आणि गणितसाठी सहभाग घेतलेला आहे का? तर मित्रांनो, एक स्पर्धात्मक कार्यक्रम आहे, याविषयी मी सुद्धा एक व्हिडिओ तयार करेल. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली तर खूप मोठा व्हिडिओ येईल. यासाठी स्पेशल व्हिडिओ तयार केला जाईल की नेमकं कोणती शाळा राबवू शकते, कशा पद्धतीने राबवू शकते, नेमका हा कार्यक्रम म्हणजे काय आहे. ओके, याच पद्धतीनं मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये आता आपण इतर मानकांविषयी माहिती घेऊया. इतर जे नवनवीन याच्यातल्या संकल्पना असतील त्याविषयी सुद्धा माहिती घेऊया. PDF link आपल्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट होतील. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.